जर मोठे जर व्यसन करू लागले, मोठे जर दारूच्या बाटल्या फोडू लागले, तर लहान लहान मुलं पण तेच करतात महाराज. जर मोठ्यांनी जर भजन केलं, नामस्मरण केलं, तर लहान लहान मुलं देखील नामस्मरण करतात, भजन करतात. बघा, एका गावामध्ये गेलो, घरी बसलेलो होतो, असं प्रांगणामध्ये बसलेलो होतो, कीर्तन झालेलं होतं, चहा पाणी घ्यायचं म्हणून प्रांगणामध्ये बसलेलो होतो. पण एका म्हाताऱ्या बाबांनी सांगितलं, "पप्या, अरे बिडी इजली रे, एकदा चुलीहून पेटून आण." पप्या गेला, बिडी पेटून आणली, पण ती जाताना बिडी एवढी होती, मोठी होती, बारकी झाली ती अर्धी.
अर्धी झाली.
त्यानं तिकडे मागच फुरके आणले दोन तीन. म्हणजे जर बाबा त्याच्या पुढे, जर त्याचे आजोबा जर त्याच्या पुढे जर उभा राहून व्यसन करत असतील, तर तो मुलगा देखील व्यसन करत असतो महाराज. पण आता हे व्यसन करणाऱ्याचं एवढं अवघड आहे, एवढं अवघड आहे, सांगूच का एक दृष्टांत. एक व्यसन करणारा माणूस होता, पण भगवंताचं नित्य नामस्मरण करायचा, भजन रोज मंदिरात देवळात जाऊन भजन करायचा दिवसभर. आपण मगाशी सांगितलं, कामामध्ये काम काही, कोणताही काम करत असताना भगवंताची, पण तो निष्ठावंत महादेवाचा भक्त होता. कोणाचा? महादेवाचा भक्त होता. महादेवाचा भक्त असताना चालता बोलता ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, त्याची भक्ती चालायची. महादेवाची भक्ती करायचा, एवढी महादेवाची भक्ती करायचा, एवढी महादेवाची भक्ती करायचा की देवावरती सुद्धा ऋण झालतं की बाबा ह्यानं मला काहीतरी मागावं आणि मी याला देऊन टाकावं. व्यसनाचं सांगतोय बरं का, लक्ष द्या, समजणार नाही बरं का तुम्हाला दृष्टांत पुन्हा. महिला मंडळ लक्ष द्या इकडं. एवढी महादेवाची भक्ती करायचा, एवढी महादेवाची भक्ती करायची की देवाला वाटायचं एखाद्या दिवशी याने मला काहीतरी मागावं आणि मी याच्या ऋणातून मुक्त व्हावं. एवढं ऋण देवावरती झालतं, एवढं ऋण देवावरती झालतं. एके दिवशी असंच शेतामध्ये ढोरं वळायला घेऊन गेला, चार पाच म्हशी गाई त्याच्यासोबत होत्या. डोंगरावरती घेऊन गेला. डोंगरावरती घेऊन गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, त्याला आता तंबाखू खायची सवय होती महाराज, तंबाखू खायची सवय होती. तंबाखू काढण्यासाठी त्याला आता त्याची वेळ झाली तंबाखूची. काहीतरी टप्प्याटप्प्याने खाते वाटतं, आहे का नाही बाबा? खाते की कोणी? टप्प्याटप्प्याने काहीतरी असतंय वाटतं ते, पहिला इडा, दुसरा इडा म्हणतो, आपल्याला नाही माहिती आता. पण पहिला टप्पा झालता त्याचा, दुसरा टप्पा आलता इडा खाण्यासाठी. त्यांनी तंबाखू काढले खिशातून, पण हात लावायला गेला, अरे बापरे म्हणला, चुन्याची डब्बीच सापडली नाही, चुन्याची डब्बीच नाही, चुन्याची डब्बीच नाही. मग काय करायचं आता? अख्खी पंचक्रोशी त्याने पालथी घातली महाराज साहेब. ह्या डोंगरावर जाय, त्या डोंगरावर, त्या डोंगरावर जाय, ह्या डोंगरावर, असं अख्खं सगळं पालथं घातलं त्यानं. म्हणला चुन्याची डब्बीच कोणाकडे नाही. कोणाकडे जायचा? तंबाखू आहे का, तंबाखू आहे का विचारायचा. एवढी त्याला तलप लागलेली. एवढ्या ह्या तंबाखू खाणाऱ्या माणसाचं पण एवढं अवघड असते महाराज, त्यांना जराशी पण दम निघत नाही. एका ठिकाणी असं तिकडे त्या ह्याच्याकडे कीर्तन होतं आपलं सेलू तालुक्याकडे, आमच्या परभणी इकडं, आणि तिकडे कीर्तन होतं आणि ते माणूस असं कीर्तन, रात्रीचं कीर्तन होतं 9 ते 11. आता त्याला कवापासून खायचे ते असं कवापासून बोटं मोडायले, कवापासून मागून मागून असं करायले. मग लक्षात आलं त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण त्यानं बळच अशी एका खिशातून अशी आल्हाद काढली, हातावर घेतली, चुना काढला, हातावर घेतला, असं सगळे भारत पाकिस्तान आले एकत्र, सगळे भारत पाकिस्तान एकत्र आणले, चुळबुळ सुरू केली आणि असा थापटीलं मस्त, असा मागं इडा ठेवला. आणि मग मी भजन करता करता कीर्तनामध्ये असं विठ्ठल विठ्ठल भजन झालं. विठ्ठल विठ्ठल भजन झाल्यानंतर मग मी असंच विठ्ठल विठ्ठल भजनामध्ये आपण पुंडलिक वरदे म्हटलं की त्याने असेच पुंडलिक वरदे, म्हणजे एवढे चॅप्टर असतात महाराज, त्यांना जराशी पण दम निघत नाही. एवढे तंबाखू खाण्याला लय अवघड असते. आणि तेनं तंबाखू खाल्ली, पण त्याला पंचक्रोशीमध्ये कुठं चुन्याची डबी सापडून झाली. चुन्याची डबी सापडणं, चुन्याची डबी सापडणं, आता करावं तरी काय? देवाला आवाज दिला, अरे देवा, आता माझा वाली तूच आहेस. कोणी जर नाही सापडलं महाराज, आपण बघा एखादा जर आपल्यावरती संकट आलं, त्या देवकी मातेला वर त्या ह्याच्यावरती महाभारतामध्ये तिच्यावरती संकट आल्यानंतर तिनं आधी आपल्या नवऱ्याला बघितलं, सर्व त्या सभेमध्ये बघितलं, पण कोणी तिची आबरूची रक्षा करत नव्हतं. तर तिनं मग देवाला आवाज दिला. तसंच त्याने सगळ्या पंचक्रोशीमध्ये बघितलं, आता आपल्याला चुन्याची डबी भेटणं मुश्किल दिसायले. त्याने देवाला आवाज दिला, अरे देवा, माझा वाली तूच आहेस. अशी ओम नम शिवाय म्हणून देवाला आवाज दिल्यानंतर भगवंताचं काय त्याच्यावरती ऋण झालं महाराज. भगवंत प्रगट झाला. अरे बोल भक्ता बोल, तुला काय पाहिजे, काय पाहिजे म्हटल्यानंतर त्याने सांगितलं, देवा अरे तू देऊ शकणार नाहीस, भरपूर मोठी वस्तू मला पाहिजे, तुझ्या वस्तू देणं व्हायचं नाही. अरे देव म्हटला, माग तू म्हणतो बघ, तुला देऊन टाकतो मी. त्याने म्हणला, देवा ढोरं वळायला आलो, एवढ्या सगळ्या प्रांगणामध्ये मी एकटाच आहे, कोणीही मला, पण मला तंबाखू खायची सवय आहे, तंबाखू खायची वेळ झाली, तंबाखू सोबत आली, पण चुन्याची डब्बीच घरी राहिली. देवाने कपाळाला हात लावला, अरे योग्याला जप्या तप्याला मी प्राप्त नाही होत आणि ह्याला प्राप्त झालो तर हे मागतोय काय माझ्यापाशी चुन्याची डब्बी. पण तो देव आहे, चुन्याची डब्बी दिली आणि चुन्याच्या डब्बीसोबतच एक चमत्कारिक चुन्याची डब्बी दिली. डब्बी दिल्यानंतर त्याने चुना लावला, डब्बी खिशात टाकली आणि संध्याकाळ गाडी घरी गेला. घरी गेल्यानंतर लक्षात आलं, बायकोनी कपडे लटकवले शेतातले आणि भजनाला गेला. भजनाला गेल्यानंतर बायकोनी पाहिलं की बाबा खिसे चापसू लागली. आता काही काही बाया, आता आमची आई पण आलेली नाही, पण आमची आई पण सकाळी सकाळी बघितलं की वडिलांचे खिसे असे चापसायची. त्याच्यामध्ये काही तुम्ही काय पैसे घेत नाही, तो 5-10 रुपये असतील तुम्ही घेत नाहीत, पण तेच पैसे डब्यामध्ये ठेवतात, तेच खिसे चापसायची. त्याची बायको खिसे चापसू लागली आणि बघितलं त्याच्यामध्ये चुन्याची डब्बी आणि ती तंबाखू दिसली. त्यांनी बघितलं, अरे किती वेळा डॉक्टरांनी सांगितलंय की, आवाज बघा व्यवस्थित होत नाही जरा, किती वेळा डॉक्टरांनी सांगितलंय की तंबाखू खायची नाही आणि हा माणूस तर रोजच तंबाखू खातोय. अशी डबी घेतली महाराजांनी, भितारी फेकून आपटिली, जशी फेकून आपटिली तशी तिच्यामधून एक सोन्याची अंगठी बाहेर आली. आता सोन्याची अंगठी बाहेर आल्यानंतर ह्याचा आनंदाला पारावरच राहिला नाही महाराज. त्या बाईने बघितलं, अरे सोन्याची अंगठी. तिनं बगल डबल त्या डब्बीमध्ये पाहिलं. डब्बीमध्ये बघितल्यानंतर डबल एक अंगठी होती. रात्रभर ते अंगठ्याच काढीत होती. डब्बीतली अंगठी काढायची इकडे. असं पोतं 2-3 पोते भरिले मस्तपैकी. शनिवारच्या आधी शुक्रवारी तिचा ते बेत झाला. शनिवारचा बाजार, शनिवारच्या बाजारात मस्त तिनं असा आटू डमटम केला. सकाळी नवऱ्याला न सांगता पाथरीला गेली. पाथरीला गेली ना असा हात पोतं आतरलं, पोतं आतरलं, त्याच्यावर असं सोन्याच्या अंगठ्या उलतिल्या. म्हणले, अहो अंगठ्या घ्या, अंगठ्या, अंगठ्या घ्या, अंगठ्या, असं म्हणून सगळ्या बाजारामध्ये आवाज गेला. आणि आवाज केल्यानंतर सगळे लोक येऊ लागले, मावशी काय स्टीलची अंगठी का कशाची अंगठी? सोन्याच्या अंगठ्या घ्या, सोन्याच्या. अहो नकली नाहीत ना? ते दगडाला घासू घासू बघू लागले महाराज, त्या नकली अंगठ्यात का काय? पण सगळ्या सोन्याच्या अंगठ्या, सोन्याच्या अंगठ्या म्हटल्यानंतर त्या बाईंनी सगळ्या सोन्याच्या अंगठ्या विकल्या. सगळ्या सोन्याच्या अंगठ्या बघा ना, सोनं किती महाग आहे, काय 4-5 तोळ्याची काहीतरी ती अंगठी, एवढं महाग. तिनं ती जाताना पिकअप न गेलती, येताना ती फॉर्च्युनरच घेऊन आली, फॉर्च्युनरच घेऊन आली महाराज. एवढा पैसा तिच्यापाशी आला, एवढा पैसा आला, घर बांधलं. पण तिची जी मैत्रीण होती, तिची मैत्रीण आणि ती सोयाबीन घेत होत्या गुत्त्यानं कापायला दोघी जणी. पण आता हिच्याकडे पैसा आला, अंगठ्याची डबी सापडली होती. आता ही श्रीमंत झालती, पण तिची मैत्रीण गेली ती माहेराला. ती आली, आल्यानंतर पाहिलं, अगं एवढं कसं श्रीमंत झालीस तू, एवढी कशी डब्बी आली, हे आपलं एवढं कसं गाड्या घोड्या सगळं काय, एवढं कसं काय श्रीमंत झाली? ती म्हणली काय नाही, माझा नवरा गेला आणि देवाला फक्त त्यांनी डब्बी मागितली. आता हिच्या मस्तकातच खवळलं महाराज. डब्बी मागितली म्हणजे हिने लगेच घरी आली, तार तार करीत नवऱ्याला फोन केला, अहो कुठे? ते म्हणे खड्ड्यात. ते गेलं तर पाईपलाईन खांदायला, पाईपलाईन खांदायला गेलं तर ते म्हणे मी खड्ड्यात आहे. ते म्हणे घरी या पटकन. घरी आल्यानंतर सांगितलं देवळात जायचं आणि देवाला डब्बी मागायची, देवळात जायचं आणि देवाला डब्बी मागायची, आणि डब्बी मागितल्याशिवाय घरी यायचं नाही बघा. ते म्हणला आता उभारीच उमदा झाला का नाही महाराज? ते म्हणला बिचारानं उगं सुखानं ते आधीच बिचारा वाळून गेलं. तर मंदिरामध्ये गेलं. मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवंताचे दिवसभर भक्ती करायचं, भक्ती करायचं, देवाचं नामस्मरण करायचं. 8 दिवस झालं त्याच्या पोटामध्ये अन्न नाही, पाण्याचा कण नाही. भगवंत म्हणला अरे एवढ्या आतुरतेने आपल्याला जर कोणी भोळत असेल तर भगवंत लगेच प्रगट होतो महाराज. शिव भोळा चक्रवर्ती लगेच तो प्रगट होऊन जातो, कोणालाही देखील प्रगट होतो. एवढा असणार तो भगवान परमात्मा, तो महादेव त्या ह्याला प्रगट झाला. आणि प्रगट झाल्यानंतर सांगितलं, अरे भक्ता माग, तुला काय मागायचंय? ते म्हणला काही पण दी बाबा देवा. एवढं कदरलं होतं, 8 दिवस पोटात अन्न नाही काय नाही, बायकोच्या जीवन आधीच कदरून गेलेलं. देवाला म्हणला देवा देऊन टाक काय तर पटकन, त्या शेजारच्याला कोणती डबी दिलीस ती डबी दी. ते म्हणला, देव म्हणला तुला डब्बी नाही. देव म्हणला असेच मला जर डब्या मागायला आले तर मग काय? ते म्हणला तुला डब्बी नाही, तुला चांगला खापक्या डबा देतो. ते म्हणला डबा द्याला, डबा द्याला. त्याने डबा घेतला. आता म्हणला घरी आला, जाता जाता वाटाने जाऊ लागला, बघितलं अरे एवढा मोठा डब्बा दिलाय, आता आपण पण श्रीमंत होणार, गाव घ्यायची ताकद आपल्यामध्ये असणार, हा पैसा असणार आपल्यापाशी. पण एकदा डब्यामध्ये बघाव का आहे. त्यानं जसा डबा खोलला तसा एक वस्तारा आला, फटफट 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 फटफट, 2 मिनिटात त्याचे चप्पल आणि लगेच वस्तारा त्या डब्यामध्ये. आता ह्याने बघितलं काहीतरी चमत्कार आहे. त्याने बघितलं आपलं चमन झालंय. घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याची बायको अशी वाटात अशी वाटच बघू लागली, कवा येतोय मायार साजन, साजन कब आओगे, अशी वाटच बघू लागली. आणि वाट बघत असताना तो माणूस आला, त्याने लांबूनच बघितलं, अरे हे तर महादेवाच्या मंदिरामध्ये गेलते, महादेवाच्या मंदिरामध्ये गेलते आणि यांची टक्कल कसं काय झालं? तर जवळ आल्यानंतर म्हणला, तिची बायको म्हटली की अहो तुम्ही तर महादेवाच्या मंदिरामध्ये गेलते आणि तुमचं टक्कल कसं काय झालं? ते म्हणला मी महादेवाच्या मंदिराकडे देवाला डबी मागितली, देवाने डब्बा दिला, पण मी देवाला डब्बी मागितली, देवाने डब्बा दिला, मी काशी पण केली आणि तिरुपती पण करून आलो, सोबत सगळंच करून आलो. ते म्हणला बर. त्याने डब्बा दिला, त्याच्या आपल्या बायकोकडे डब्बा दिला. डब्बा दिल्यानंतर बायको घरी गेली. ती म्हणली अरे, त्याच्या नवऱ्यानं सांगितलं आपल्याला देवाने डब्बा दिलाय, आता आपल्याकडे पण पैसा येणार, गाव घ्यायची ताकद आपल्यामध्ये असणार, तू काय कर, ह्या डब्बा असाच खोलू नको, सगळ्या गावातल्या बाया बोलो, सगळ्या गावातल्या बाया बोलो. तिने डब्बा बामण बुवाला बोलो, कुठे केशव महाराज, बामण बुवाला बोलो, सगळ्यांना बोलो, आमंत्रण दी. त्याने आमंत्रण द्यायला लावलं. बायको म्हणली आता तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, आता आता असा खर्च करणार आणि सगळ्या गावामध्ये सांग, जर जी बाई आपल्या घरी येईल तिला नऊवारी साडी देऊन टाकू आपण, एवढा पैसा येणार आता आपल्याकडे. काय बा, सगळ्या बाया गावातल्या 4-5 वाजता कार्यक्रम, त्यांनी काय बॅनर गिनर छापलं, गावामध्ये बॅनर लावलं, डीजे बँजो सगळं. आता ह्यानं डबा त्याच्या बायकोच्या हातात दिला. 4-5 मस्तपैकी त्या केस गोळा करणाऱ्या बाया काय असतात त्याला फोन लावून ठेवले, आज लय माल आहे म्हणे, ट्रॅक्टर घेऊन या तुम्ही, आता असं काही येऊ नका, ट्रॅक्टर घेऊन या. गावामध्ये आल्या, गावामध्ये आल्यानंतर तो काय रानात जाऊन झाडाच्या ह्याच्या खाली जाऊन बाजीवर जाऊन झोपला. या बाईनं आता हिला काय तळमळच वाटू लागली, आता डब्बा खोलायचा, डब्बा खोलायचा आहे, कसा खोलायचा. ही गेली सगळ्या गावात आमंत्रण देऊ लागली, चला जे आमच्या घरी येईल त्याला आज नऊवारी साडी, डब्याचं ऑप्शन आहे, जी येईल त्याला नऊवारी साडी. आता नऊवारी साडी म्हणल्या ह्या काय घरी बसतात का? काहीच नाही महाराज. अहो ते मागं काहीतरी कार्यक्रम होता आमच्या तिकडे शिवलूकड कार्यक्रम होता आणि तिथं सांगितलं की ते होम मिनिस्टर का काहीतरी कार्यक्रम असतो, आता आपल्याला नाही माहिती. तिथं आल्यानंतर प्रत्येकाला नऊवारी साडी, अख्ख्या गावामध्ये आमच्या बाई नव्हती कोणी, सगळ्या शिवलूला सगळ्या बाया त्या पाटलीनबाईच्या घरी. आता तिथं सगळ्या म्हणजे आता महाराजीनबाई, बचत गटाचे अध्यक्ष, सगळ्या सरपंचीनबाई, असं कोणी थांबलं नव्हतं. पण एकीचं एकीचं जर नेमकंच लग्न झालं तर हळद पण निघाली नव्हती महाराज, ती पण ते त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आली. बामणबुवा आले, बामणबुवा म्हणले उरका उरका पटकन उरका, मला पण पुढे एक कार्यक्रम आहे. वस्त्रामध्ये वाटच बघू लागला, थांब तेव्हा बेटा कार्यक्रमच करतो मी, असा सगळ्यांची वाट बघू लागला. त्याला अशी मस्तपैकी त्याला सजवलं होतं, अशी रिबीन बांधली होती. सरपंचीन बाई आल्या, 5 जणी या पुढे म्हणी, 5 जणी पुढे या. महाराजीन बाई, आमच्या महाराजीन बाई पण पुढे आल्या. आता सगळ्या पुढे आल्यानंतर सांगितलं 5 जणी पुढे या, कातर घ्या हातामध्ये. कातर घेतल्यानंतर ऑप्शन झालं, सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि टाळ्या वाजवल्यानंतर आलाद त्या सरपंचीनबाईंना सांगितलं की आला तुम्ही डब्बा उघडा. आणि डब्बा उघडल्यानंतर फडफड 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 15 मिनिटात ते ना गाव चकाचक केलं महाराज. असा तो वस्तारा. हे सर्व कशामुळे झालं महाराज? सर्व कशामुळे झालं? तर ते कशामुळे झालं? तर ते फक्त व्यसनामुळे झालं महाराज. व्यसनाच्या अधीन जाऊ नका. अहो, व्यसनाने एवढं काही बरबादी होते. अहो, व्यसनाची जर बरबादी विचारायची असेल तर त्या बाईकडे जाऊन बघा, तिचा नवरा दिवसभर दारू पितो, रात्र दारू पितो. त्याच्या वडिलांकडे, त्या बायकोकडे बघा, त्याच्या मुलांकडे बघा. अहो, कधीही व्यसन करू नये, एवढं व्यसन घातक असतं.
दारू गांजा मत यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा, दारू गांजा, हा, दारू गांजा मत यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है.
अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह मिट्टी आती है. अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. दारू गांजा, दारू, दारू गांजा मत यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारू गांजा मत यारो, अक्कल गुंग हो जाती है.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल
गुंग हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है.
अक्कल गुंग हो जाती है.
वा वा वा, टाळ्या वाजवा एकदा महाराज तुमच्यासाठी. काय गोड प्रमाण आहे. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. आपली अक्कल जात असते महाराज. असंच तुम्ही जर मोठ्यांनी जे आचरण केलं, इथं आपला मुद्दा होता, जे मोठे आचरण करत असतात ते लहान लहान मुलं आचरण करत असतात. त्याच्यामुळे सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्वांना एक विनंती करतो की कोणीही व्यसनाच्या अधीन जाऊ नये महाराज. आणि तुम्ही जर व्यसनाच्या अधीन गेलात तरच पुढची पिढी ही व्यसनाच्या अधीन जाते. तुम्ही जर भजनाच्या अधीन गेलात तर पुढचे असे लहान लहान मुलं, लहान लहान भजने तुमच्या गावात तयार होतील महाराज.